शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मिळणार आहे. ते रब्बी अनुदान कोणाला मिळणार आहे म्हणजे जे नुकसान ज्यांची नुकसान भरपाईचे पैसे ज्यांना मिळालेले आहेत त्यांनाच हे रब्बी अनुदान मिळणार आहे. आणि हे रब्बी अनुदान हेक्टरी किती रुपये असणार आणि कोणत्या जिल्ह्यात याचा वाटप होणार ते सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील नुकसानीची भरपाई म्हणून रब्बीच्या तयारीसाठी राज्य शासनाने जाहीर केलेले विशेष पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. वाशिम, धाराशिवसह अनेक जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरणाला सुरुवात झाली असून पात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे पिकांचे अतानोत अतोनात नुकसान सोसावे लागल्याने राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. रब्बी रब्बी हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या विशेष अनुदान पॅकेजमध्ये वितरण अखेर सुरू झाले असून कालपासून वाशिम, धाराशिव या जिल्ह्यांसह अनेक भागातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना रब्बीच्या तयारीसाठी बियाणे आणि इतर खर्चासाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान देण्यात येत आहे. काय आहे योजना आणि किती मिळणार अनुदान हे बघूया. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला हिरावला गेला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, या नुकसानीची भरपाई म्हणून आणि आगामी रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाणे व खत खरेदी करता यावी यासाठी राज्य सरकारने सुमारे दहा दहा हजार कोटी रुपयांचे विशेष पॅकेज मंजूर केले आहे. या संदर्भातील शासन निर्णय हा अठ्ठावीस ऑक्टोबर आणि चार नोव्हेंबर रोजी जारी करण्यात आला होता. निवडणूक आयोगानेही या निधी वितरणाला हिरवा कंदील दाखवल्याने आचारसंहिता कोणत्याही अडथळा आला नाही. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये मदत जारी करण्यात येत आहे. मात्र ही रक्कम नुकसानीच्या टक्केवारीनुसार दिली जात आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पाच हजार रुपये, सहा हजार रुपये किंवा आठ हजार रुपये मिळाले त्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्व एकूण दहा हजार रुपये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी रक्कम जमा झाल्याचे संदेश येत आहे. नुकसानीच्या पंचनाम्यात नोंदवलेल्या टक्केवारीनुसार अनुदानाची रक्कम निश्चित केली जात असल्याने प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की शेतकरी मित्रांनो, की जे रक्कम आता पहिल्या टप्प्यामध्ये भेटलेली आहे शेतकऱ्यांना ते दुसऱ्या टप्प्यात बी आता कालपासून सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी त्यासाठी पात्र असणार ते बघूया. या अनुदानासाठी एक अत्यंत महत्त्वाची अट ठेवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना यापूर्वीच्या टप्प्यातील ativrusti nuksan bharpaiचा लाभ मिळालेला आहे केवळ त्याच शेतकऱ्यांना हे रब्बी अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ativrusti nuksan bharpai मिळालेली आहे त्याच शेतकऱ्यांना हे रब्बी अनुदान सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना मागील अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी आपल्या तलाठी किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधून माहिती घ्यावी असे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये किंवा कागदपत्रांमध्ये काही अडथळे असतील तर तुमच्या जवळून सी एस सी सेंटर किंवा तलाठी ऑफिसला जाऊन ते तुम्ही योग्य रीतीने बरोबर करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आता अनुदान जमा होण्यास सुरुवात टप्प्याटप्प्याने होणार वितरण. आता <coughs> वितरण कसं होणार ते बघूया. कालपासून अनेक जिल्ह्यांमध्ये निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यामध्ये कोळंबी गावातील काही शेतकऱ्यांच्या खात्यात तसेच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याने संदेश प्राप्त झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवली जात असल्याने ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नये, लवकरच त्यांच्याही खात्यात अनुदान जमा होईल असे सांगण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपले बँक खात्याची वेळोवेळी तपासणी करावी असे आवाहन सुद्धा शासनाने केलेले आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, येत्या चार ते पाच दिवसात हे अनुदानाचे हेक्टरी दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याचे चान्सेस आहे. त्यासाठी वेळोवेळी बँक खाते चेक करणे काम आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.